नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील रानशेत सारणी घाटात बोईसर भुसावळ बस व आर्टिका यांचा अपघात. डहाणू नाशिक राज्यमार्गावर बोईसर डेपोची बोईसर भुसावळ ST बस भुसावळकडे भरधाव वेगाने जात असताना रानशेत येथील अपघाती वळणावर एका रिक्षाला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात होती. याचवेळी समोरून येणाऱ्या आर्टिका वाहनाला बसने जोरदार धडक दिली. या अपघातात बसमधील जवळपास 40 व मारुती आर्टिकामधील 5 प्रवासी सुरक्षित बचावले आहेत. अपघातग्रस्त मारुती आर्टिका वाहनात शहापूरचे ॲडव्होकेट अभय पितळे आणि इतर 4 प्रवासी होते. ॲडव्होकेट पितळे यांनी सांगितले की, ST बस वेगाने रिक्षाला ओव्हरटेक करताना वळणावर आमच्या आर्टिका गाडीवर धडकली. आमच्या वाहनचालकाने तत्काळ गाडी साईड पट्टीवर घेतली तरीही बसच्या ड्रायव्हरच्या मागील भागला जोरदार धडक दिली. यामुळे आमची गाडी नाल्याच्या कठड्याजवळ धडकली. देव तारी त्याला कोण मारी अशी मोठी दुर्घटना घडल्यास टळली, नशीब मोठी दुर्घटना टळली. यावेळी कासा पोलीस स्टेशनचे पोलिसांनी तारेवरची कसरत करून ट्रॅफिक न होण्यास मदत केली. रिपोर्ट IndiaNews28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्ट.